कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
काल राहता तालुक्यातील राजुरीमध्ये संतश्रेष्ठ निवृत्ती महाराजांच्या पालखीचा मुक्काम झाला. गावकऱ्यांकडून पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत झालं. टाळ मृदुंगाच्या तालावर ज्ञानबा तुकाराम असा गजर करत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरकडे निघालेल्या हजारो वारकऱ्यांसह संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं राहता तालुक्यातील राजुरी येथे आगमन झालं. या दिंडीचं गावकऱ्यांतर्फे पारंपरिक पद्धतीनं पूजन करून स्वागत केलं गेलं. हातात टाळ मृदुंग विठ्ठल नामाचा गजर करत रिमझिम पावसात निसर्गरम्य वातावरणात ही दिंडी वारकऱ्यांसह मजल दरमजल करत राजुरीत दाखल झाली. राहता तालुक्यात या दिंडीचं आगमन होताच स्वागत करण्यासाठी वारकरी, विविध संस्थांचे पदाधिकारी, राजकीय नेते, ग्रामस्थ, शासकीय पदाधिकारी यांची उपस्थिती होती. संत निवृत्तीनाथांच्या पालखीसह ही दिंडी राजुरी येथे मुक्कामाला येते. मोठ्या आनंदानं आणि भक्तिभावानं या वारकऱ्यांनी हरिनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या तालावर विविध अभंगगात गावात प्रवेश केला. गावकऱ्यांनी या पालखीचं स्वागत केलं. तर दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांनी फुगडी खेळत डोक्यावर तुळशी वृंदावन घेत अभंग गायले.
समस्त भजनी मंडळ, ग्रामस्थ, युवक, तरुण मंडळ या सर्वांच्या सहकार्याने पालखीचं या ठिकाणी शिवापर्यंत स्वागत केलं जातं. या ठिकाणी चालू वर्षी पावसाळ्यात वारकऱ्यांचे हाल होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी भरपूर असं वॉटरप्रूफ मंडपाचं नियोजन केलेलं आहे. चार ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपाचं नियोजन आहे, मंदिर आहे, मंगल कार्यालय आहे. तेव्हा या ठिकाणी पावसाची कसलीही गैरसोय या ठिकाणी होणार नाही. तसेच सालाबादप्रमाणे या गावात आमटी आणि भाकरी याचं नियोजन असतं. घरोघर दीड दोन पायल्याचे भाकरी येते. आमटी या ठिकाणी आठ ते दहा कडाया मोठी भरपूर अशी आमटी केली जाते. तरुण मंडळाच्या साहाय्यानं या ठिकाणी सर्व भक्तांना, वारकऱ्यांना आमटीचं भाकरीचं नियोजन यथोचित असं भरपूर केलं जातं. कसल्याही प्रकारची उणीवा या ठिकाणी हे होत नाही.
सुंदर असा सोहळा या ठिकाणी राजुरी या गावात कायमस्वरूपी होत आहे. त्यानिमित्ताने खूप खूप असे नव तरुण वर्ग या कार्यक्रमात सहभागी होत असतो. याही वर्षी तरुण मित्रमंडळाने खूप सहभाग घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद देतो.
आज आमच्या गावामध्ये निवृत्तीनाथ महाराजांची पालखीचा मुक्काम आहे. तरी आमच्या ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने, युवकांच्या वतीने आणि शासनाच्या वतीने आम्ही वॉटर चार ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपची व्यवस्था केलेली आहे, शौचालयाची व्यवस्था केलेली आहे, रस्त्याचे मुरमीकरण केलेले आहे, काटे कुडप काढलेले आहे, रस्ता काही मोकळा केलेला आहे आणि पाण्याच्या टँकरची सोय केलेली आहे.
वॉटरप्रूफ मंडप केलेला आहे. तरी आमच्या पद्धतीने आम्ही जेवढं हे करता येईल तेवढं सारं सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वारकरी संप्रदायाचे आद्यगुरु विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळा आपल्या या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसापासून आलेला आहे. आज तसं जर बघितलं तर पर्जन्याने जे पर्जन्य राज आहे, पाऊस आहे, पावसाने सुद्धा पालखी सोहळ्यावर पुन्हा हजेरी लावलेली आहे. अहिल्यानगरच्या या परिसरामध्ये वारकरी संप्रदायाचे जे आद्यगुरु आहे विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं अतिशय स्वागत झालेलं आहे. आज आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी या गावामध्ये, राजुरी या गावामध्ये. या राजुरी गावामध्ये असे प्रशासन असेल, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, सर्वच मंडळ अधिकारी असेल, बीडीओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, पोलीस निरीक्षक असतील, यांनी सर्वांनी या पालखी सोहळ्याचं उत्तम नियोजन केलेलं आहे. आमच्या वारकरी संप्रदायाच्या पालखी सोहळ्याच्या वतीने त्यांचा मी आम्ही मनापासून आभार मानतो. असंच नियोजन गेल्या यापुढे दहा दिवस त्यांनी ठेवावं, कारण की वारकऱ्यांकरता वॉटरप्रूफ मंडपची अत्यंत आता यापुढे गरज आहे. त्याबरोबर इथून मागे या ठिकाणी व्यवस्था वॉटरप्रूफची मंडपाची होत नव्हती, पण नगर जिल्ह्यामध्ये आम्ही पारेगाव पासून येत असतो. गेल्या तेरा दिवस आम्ही जिल्ह्यातून चालत असतो. मागच्या वेळेपेक्षा यंदा उपाययोजना शासनाने शासन स्तरावर देहू आणि आळंदीच्या पार्श्वभूमीवरती या उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी पालखी आहे आणि या उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या पालखीचं नियोजन या अहिल्यानगरच्या जिल्हा नियोजनानं अतिशय प्रशासनाने सगळी दखल घेतली आहे. त्याचबरोबर त्यांचं संस्थांच्या वतीने मनापासून आभार मानतो.
हरिनामाचा गजर आणि भक्तिमय वातावरणामुळे सर्व परिसर दुमदुमून गेला होता. पावसाची रिमझिम सुरू असताना देखील यावेळी महिला पोलिसांनीही आनंद घेत विठुरायाचा गजर करत आपला बंदोबस्त चोखपणे पार पाडला.
मी दरवर्षी प्रार्थना करत असते की मला या पालखीचा बंदोबस्त लागावा आणि परम परमेश्वराने विठ्ठलाने माझे म्हणणे ऐकलेले. आज या ठिकाणी हा बंदोबस्त नसून हा बंदोबस्त नसून माझ्यासाठी एक आनंदाचा सोहळा होता. मी संपूर्ण बंदोबस्ताच्या दरम्यान संपूर्ण बंदोबस्ताच्या दरम्यान मी खूप आनंद घेतलेला आहे. अभंग असतील, गवळणी असतील, पावल्या असतील, वेगवेगळ्या दिंडी ज्या काही महाराज लोकांच्या दिंडी आहे, प्रत्येक दिंडीसोबत मी आनंद घेतलेला आहे. त्यानंतर तुळशी माई डोक्यावरती घेऊन पावल्यांचा आनंद घेतलेला आहे, अभंग, गवळणी सगळ्यांचा आनंद घेतलेला आहे.
जो पावसाने हजेरी लावली दिंडीच्या बंदोबस्तामध्ये, त्याप्रती अनुभव आला. आम्ही खूप एन्जॉय केला, पाऊस पण एन्जॉय केला आणि जो आम्हाला, आम्हाला जो वारीचा हा आलाय अनुभव तो खूप चांगला आहे आणि एकदम छानपैकी आम्ही बंदोबस्त केलाय. आणि जे वारकरी आहेत वारीमधले त्यांनी आम्हाला उत्तम प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि सर्वांचे मी आभार मानते.
Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.